आणखी एक महत्वाची बातमी धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंबेडकरांचा शिंदे फडणवीसांना इशारा आहे स्वतःला कायद्याच्या कचाट्यामध्ये आणू नये असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे अट्रॉसिटीच्या कायद्याखाली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर केस करता येते असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय अॅट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर बोंबलायचं नाही अशा शब्दात प्रकाश आंबेडकरांनी सूचक इशारा दिला आहे माझ्या अंदाजानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी स्वतःला कायद्याच्या कचाट्यामध्ये आणून नाही आदिवासी संघटना मा मागे पुढे बघणार नाहीत कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पिटिशन टाकायला कमी करणार नाहीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की अॅट्रॉसिटी सुद्धा त्या दोघांना असणारं केसेस दाखल करता येतात मताच्या राजकारणासाठी मताच्या राजकारणासाठी तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून मताच्या राजकारणासाठी तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून त्याच्यामुळे असा धनगर समाजाची मागणी आहे त्यांना आरक्षण पाहिजे त्यांचं वेगळ्या रीतीने तुम्ही त्याला असा ट्रीट करू शकता पण तुम्ही आदिवासींना डिस्टर्ब करत करणार असाल तर मग आदिवासी ही पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही आणि मग म्हणून नाही की ॲट्रॉसिटी कायदा आमच्या विरोधात वापरला जातोय म्हणून